नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयोजित पवनाथडी जत्रेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद. स्वादिष्ट व रुचकर खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी उसळलेली खवय्यांची गर्दी आणि शोभेच्या वस्तू, विविध प्रकारचे वस्त्र आणि महिलांची आभूषणे, लहान मुलांची खेळणी व फॅन्सी ड्रेस, विविध पुस्तकांचे स्टॉल्स तसेच मसाल्याचे पदार्थ आणि गृहोपयोगी व चैनीच्या वस्तू खरेदीसाठी मोठा जनसागर पवना थडी जत्रेत आलेला पाहायला मिळाला. याशिवाय विशेष सांस्कृतिक कार्यक्रमांसाठीही मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. सांगवी येथील पीडब्लूडी मैदानावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समाज कल्याण विभागामार्फत पवनाथडी जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये शनिवारी फेब्रुवारी 22 रोजी सायंकाळी 6 वाजता मेरा भारत महान या सदाबहार हिंदी, मराठी गाण्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादर झाला. यावेळी मेरा भारत महान या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या सुरुवातीला सीमेवर उभे राहून प्रत्येक भारतीयांचे रक्षण करणाऱ्या सैनिकांना समर्पित करण्यासाठी तू मेरा कर्मा तू मेरा धर्मा हे गाणे सादर करण्यात आले. यावेळी मराठी गाण्याची सुरुवात नीलकंठ मास्तर चित्रपटातील अधीर मन झाले या गाण्याचे करण्यात आली, तर हिंदी गाण्याची सुरुवात केसरिया तेरा इश्क है या गाण्याने करण्यात आली. याशिवाय पुढील कार्यक्रमात अनेक हिंदी, मराठी गाणी गाण्यात आली. यावेळी समाज विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त तानाजी नरळे, समूह संघटक रेश्मा पाटील यांच्यासह महानगरपालिका कर्मचारी व मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या शहरातील नागरिकांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. N मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक नितीन कालेकर, पुणे.